परतीच्या पावसाचा फळभाज्यांना फटका. राज्यात झालेल्या परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पिकं आडवी झाली आहेत, तर काही ठिकाणी पूर्णपणे नष्ट झाली आहेत. या पावसाचा थेट परिणाम आता बाजारपेठांवर दिसू लागलाय. भाजीपाल्याची आवक घटल्याने दरात चांगलाच भडका उडालाय. टोमॅटो, कांदा, भेंडी, वांगी यासारख्या भाज्यांचे भाव दुपटीने वाढलेत. नागरिकांच्या खिशाला चांगलाच फटका बसतोय. Jalna शहरातील मुख्य भाजी मंडईमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अजय गाडे यांनी.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परतीचा पाऊस झालेला आहे आणि या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात जे अ, भाजीपाला होता हा महागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या स्थितीमध्ये या भाजी मार्केटमध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की सध्या स्थितीमध्ये भाजी मार्केटमध्ये जे अ, भाज्या आहेत त्या सध्या स्थितीमध्ये कमी प्रमाणात दिसल्याचं आपल्याला या ठिकाणचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. भेंडी असेल, कारले असतील किंवा इतर जे अ, भाज्या आहेत ते या ठिकाणी आहेत, मात्र त्यांचे भाव सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, या- यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही अ, व्यापारी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगशील, कसे कसे भाव दिलेले आहेत सध्या?
सिटीमध्ये आता सब्जीपाल्याचा लय भाव झालेला आहे, कारण की माला कमी आहे ना, त्याच्यामुळे लय भाव चालले आहेत. अगोदर स्वस्त होता, आता महाग झाले. आता हे काकडी चालली तर पन्नास रुपये साठ रुपये किलो चालली, वांगी एकशे वीस रुपये किलो चालले, भेंडी शंभर रुपये ऐंशी रुपये किलो चालली. भेंडी तेव्हा चाळीस रुपये किलो होती, आता आता पावसाळ्याचे एक महिना अगोदर. आता पावसामुळं लय प- शेतकऱ्याचं नुकसान झालं ना, त्याच्यामुळं भेंडीचे लय भाव वाढले. असं काही भेंडीचेच नाही, पूर्ण कांदे ही सगळ्या भाजीपाल्यांना सगळ्याचे भाव वाढलेले आता.
काय कारण आहे याचं प्रमाण?
काय म्हणलं सर?
कारण काय आहे म्हटलं?
कारण की पावसामुळे शेतकऱ्याचं लय नुकसान झालेलं आहे आणि मार्केटला माला कमी सध्या आहे ना, माला लय स- कमी येले, त्याच्यामुळं माला कमी झाले आणि खरेदारी जास्त झाली, त्याच्यामुळं भाव वाढलेले.
कोणता कोणता भाजीपाला आपल्याकडे उपलब्ध आहे सर?
आपल्याकडे सगळं भाजीपाला भेटेल तुम्हाला. आपल्याकडे काकडी, भेंडी, वांगे, दोडके, टमाटे, कारले, मिरची, हर स- सगळ्या सगळं भेटेल तुम्हाला. हा पूर्ण भाजीपाला आहे, पण कारण की लय महाग आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळं आता जे भाजीपाला आहे त्याला देखील मोठा फटका बसलेला आहे. मोठी आवक या ठिकाणी कमी झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी अ, भाजीपाल्याचे जे रेट आहे ते सध्या स्थितीमध्ये महागल्याचं चित्र आहे. अ, आणखीन काही या ठिकाणी व्यापारी दिसत आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, अ, दादा, काय सांगशील, काय भाव आहे सध्या या शेवग्याचे?
शोगा बिक्री एक सौ साठ रुपये किलो, चालीस रुपये पाव. पानी की वजह से, पानी Jalna में ज़्यादा गिरने की वजह से, नहीं तो शोगा फल्ली बिकती बीस रुपए की एक किलो, चालीस रुपए किलो. तो अभी कैसा गिराक भी ले रहा नहीं शोगा फल्ली. लो चालीस का आधा किलो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी अ, शेवगा आहे त्याला देखील मोठा फटका या ठिकाणी बसलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता मार्केटमध्ये अ, जो जे भाजीपाला आहे त्या महागल्याचं चित्र या ठिकाणचं आपल्याला पाहायला मिळतंय. अजय गाडे, Lok Shevay Marathi, Jalna.